शासनाच्या धोरणानुसार शिक्षक, अधिकारी व कर्मचारी यांच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या स्पर्धा GMD college Sinnar येथे कालच पार पडल्या. या स्पर्धांमध्ये श्री ब्रह्मानंद New English School and Junior College, Dodi Budruk या विद्यालयाचे शिक्षकांनी घवघवीत यश प्राप्त केलं. या शिक्षकांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप म्हणून या शिक्षकांचा सत्कार समारंभ हा कार्यक्रम विद्यालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री गर्जे सर यांनी गोळाफेकमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. तसेच क्रीडा शिक्षक श्री परदेशी RD sir यांनी भालाफेक या प्रकारात द्वितीय क्रमांक मिळवला. तसेच धावणे क्रीडा प्रकारामध्ये श्री सांगळे ST sir यांनी तृतीय क्रमांक प्राप्त केला. तसेच विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती शेळके मॅडम यांनी थाळीफेक या क्रीडा प्रकारामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केला. या सर्व शिक्षकांचं संस्थेचे अध्यक्ष श्री पांडुशेठजी केदार यांच्या हस्ते, उपाध्यक्ष श्री KP मामा आव्हाड यांच्या हस्ते, तसेच सहसचिव श्री संपत शेळके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभास संस्थेचे सचिव श्री RD मामा आव्हाड हेही उपस्थित होते. तसेच युवा नेते श्री निलेश भाऊ केदार हे पण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे प्रशासन अधिकारी श्री गणेश आव्हाड सर यांनी केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सोनवणे सर, ज्युनियर कॉलेज उपप्राचार्य श्री कुलकर्णी सर, पर्यवेक्षक श्री गांगुर्डे सर, प्रशासन अधिकारी श्री आव्हाड सर, तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या छोटेखानी सत्कार समारंभाचे सूत्रसंचलन आपल्या विद्यालयातील गणित विषयाचे शिक्षक श्री LN Shelke sir यांनी अतिशय उत्कृष्टपणे केले. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे उपाध्यक्ष श्री KP मामा आव्हाड यांनी थाळीफेक या क्रीडा प्रकारामध्ये राज्य पातळीवर निवड झालेल्या कुमारी अनुष्का अंबादास गर्जे या विद्यार्थिनीला शुभेच्छा देऊन तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच क्रीडा स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या शिक्षकांचंही त्यांनी गोड कौतुक करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आणि काल झालेल्या स्पर्धा आहे, तर यामध्ये देखील आपल्या या विविध शिक्षकांनी आपलं नैपुण्य दाखवलेलं आहे आणि आपल्या शाळेचं नाव जे आहे तर विभागीय पातळीवर, त्याचबरोबर तालुका पातळीवर सुद्धा त्यांनी नेलेलं आहे. निश्चितच आपल्यासाठी ही अभिमानाची बाब आहे. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं या सर्व शिक्षकांचं हार्दिक असे अभिनंदन करतो आणि विभागीय पातळीसाठी जे शिक्षकांची निवड झाली गर्जे सरांची, तर त्यांना देखील विभागीय पातळीसाठी शुभेच्छा देतो. थांबतो.